नमस्कार यूट्यूब फॅमिली, आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुण्याचं स्वागत करतो. आज संकट चतुर्थी आहे. संकट चतुर्थीनिमित्त तुम्हा सर्वांना मंगलमय हार्दिक शुभेच्छा. तर सकाळचे बरोबर 10 वाजलेलं आहे आणि माझं पूजा सगळं झालेलं आहे आणि संध्याकाळी मी गणपती मंदिरामध्ये जाणार आहे. म्हणजे संध्याकाळी इथं आरती असतो. बरोबर 9:45 वाजता चंद्रोदयाचा वेळ आहे तेव्हाच तिथं आरती वगैरे असते, तर तिथे जाणार आहे मी. आणि पाऊस पण खूप कोल्हापुरामध्ये भरपूर आहे. आता बघा, बहीण बा शाळा शिकवली, स्कूलच गेलंच नाही बघ. काय आज स्कूलला का गेलं नाही?
उठायला वेळ झाला म्हणून गेलो नाही.
लवकर उठायचं ग बघ.
अरे पाऊस पण किती पडाले.
आणि तुझं एक्झाम केव्हा आहे ग?
5 ऑगस्टला आहे.
म्हणजे अजून जवळ आहे, अजून 15-20 दिवस असेल की नाही?
15 दिवस.
म्हणजे आज 24 तारीख आहे, म्हणजे 15 दिवस आहे. आणि मित्रांनो, कोल्हापुरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे आणि धरण क्षेत्रामध्ये भरपूर पाऊस आहे. आणि जे पंचगंगा नदी आहे त्या पाणी पातळीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये वाढ होत आहे. 43 फूट धोका पातळी हा ओलांडली तर कोल्हापुरामध्ये म्हणजे जिल्ह्यामध्ये हा पाणी शिरायला सुरू होतो. तर माझ्या भावा बहिणींना सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही पुराच्या पाण्यामध्ये जाऊ नका, सतर्क राहा आणि कोल्हापूर प्रशासनाने दिलेल्या तुम्ही सर्व नियमांचे पालन करा आणि लवकरात लवकर दुसऱ्या जागी स्थलांतर व्हा. आणि बघा, आमच्या घरामध्ये न्यू कॅट आलेला आहे. तर हे बघा, कमेंट करून सांगा कसं आहे. हे बघा कसं ते पाय दाबते. सोनू पाय दाबतेस? हे सोनू हे बघ, अरे बघ पाय दाबतेस काय तू सोनू? पाय दाबा लागल्यास.
तर आता रात्रीचे बरोबर 9:30 वाजलेले आहेत. आता आम्ही निघालो गणेश मंदिरला, जे की रुईकर कॉलनीमध्ये इथे जवळच आहे गणेश मंदिर. आता तिथे आरती वगैरे होणार आहेत. आणि त्याचप्रमाणे जर बघा आता गाडी वगैरे पूर्ण म्हणजे भिजलेलं आहे पावसाळ्यामुळे. आणि हा कापड घेऊन चांगल्या प्रकारचा पुसून घेतो, नाहीतर अंग वगैरे सगळं भिजणार. आणि माझ्या दीदीला सांगितलं की मी असा व्हिडिओ वगैरे शूटिंग करायला, मला काय म्हणजे व्हिडिओ शूटिंग करता येणार नाही असं गाडी वगैरे चालवताना. तर गाडी हा स्टार्टरवर चालूच होत नाही, असं भरपूरदा असं होतं, म्हणजे चालूच होत नाही. भरपूरदा गाडीचं सर्व्हिसिंग वगैरे केलं आहे तरी पण असं होतं आहे. आता किक मारावं लागणार. आता किक मारलं कसं बघा चालू होतं आहे. तर लगेच गणेश मंदिरामध्ये आलो. पाऊस पण खूप कमी होता आणि पावसाळा असल्यामुळे लोकांची गर्दी पण कमी होती, नाहीतर प्रत्येक संकष्टीला भरपूर गर्दी असते आणि मंदिराच्या बाहेर भाविक लाईन लावतात. कारण पावसाळा असल्यामुळे काही लोक इथं आले नसणार. तर लगेच मी श्रींचे दर्शन वगैरे घेतलं आणि मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये असं सुंदर असं गणपतीच्या चांदीची मूर्ती विराजमान आहे आणि त्या पाठीमागं चांदीचा प्रभाव हा नवीन बसवण्यात आलेला आहे आणि खूप छान वाटलं मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेऊन. आणि बरोबर 9:42ला इथं आरती होणार आहे. जे चंद्रोदय वेळ असतो तेव्हाच मंदिरामध्ये आरती केला जातो आणि नेहमीप्रमाणे 7ला आरती असतोय. तर तुम्ही पाहू शकता मंदिर हा खूप सुंदर असा आहे. रेखीव मूर्ती गणपती विराजमान आहे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. कारण प्रत्येक संकष्टीला आरती होण्याच्या आधी इथं मी येतो, 10 ते 15 मिनिट अगोदर येतो आणि दर्शन घेऊन थोडा वेळ मी माळ जप करत असतो. आणि मंदिरात आल्यावर मन खूप शांत वाटतोय, असं सगळं चिंता आपण विसरल्यासारखं असं वाटतोय. तर आम्ही थोडा वेळ इथं खाली बसलोय श्रींचे दर्शन घेऊन आणि इथं मनसोक्तपणे खूप छान प्रकारे वाटतोय मंदिरामध्ये येऊन. आता आरती सुरू होणार आहे थोड्याच वेळात.